आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागात झालेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून भात शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी बांध फुटल्याने भात शेती वाहून गेली आहे. यावर्षी भात उत्पादक शेतकरी सुरुवातीपासून अडचणीत सापडला आहे. दुबार भात लावणी, त्यात भात पिकावर वाढलेला रोगाचा प्रादुर्भाव यामुळे उत्पादनात घट होणार होतीच. त्यात दोन दिवस चाललेल्या सततच्या पावसामुळे आदिवासी भात उत्पादक शेतकरी देशोधडीला लागणार असल्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. या सततच्या पावसामुळे अनेक ओढ्या नाल्यांना पूर आल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे.
पूर परिस्थितीनं हे एकदम असं दृश्य आहे की लोकांचं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या ठिकाणी गेले सहा महिने पाऊस पडतो. हा पश्चिम पट्टा आहे. मी माझं नाव चंद्रकांत रामचंद्र बांबळे, मी नंबरवाडी येथील ग्रामस्थ आहे मी आणि ह्या वस्तीमध्ये आम्ही राहतो. इथून गेले सहा महिने झाले पाऊस पडतो. या पावसानं एक तर भयंकर आमचं नुकसानीचं आता हातातोंडाशी आलेला घास आमचा जाणार आहे. भात शेतीचं तर आता वाटोळच झालं सारखं आहे आणि एवढा पाऊस भयानक पडतो तर जनावरं सुद्धा बाहेर काढण्यासाठी इथं हे नाही आहे, काढता येत नाही चरण्यासाठी. आम्ही ग्रामस्थ सगळे भयभीत झालो. या पश्चिम पट्ट्यामध्ये पार अवफेला तर आमच्यापेक्षा जास्त, याच्यापेक्षा जास्त पाऊस आहे. या ठिकाणी डिंबे धरणाच्या तिथं कुठेतरी एक पोल पडून लाईट पण बंद आहे. आणि नाही नाही हे काय रस्त्याचं म्हणजे आता एवढी डोंगरातून आम्ही राहतोय, लोकांना बाहेर निघायला मुश्किल झाले. एवढा पाऊस आहे, रात्रीपासून एवढा भयानक पाऊस आहे. या पावसाने का सकाळी पांडुरंग गवाऱ्याची बांधून अख्खी पूर्ण याच्यामध्ये गेलेली आहे, पाण्यामध्ये गेलेली आहे. पूर्ण नुकसान झालेलं आहे शेतीचं. इकडे ओला दुष्काळ जाहीर करावा असं मी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने, पश्चिम पट्ट्याच्या वतीनं आपणास सांगू इच्छितो. आणि ह्या माध्यमातून मी शासनाला विनंती करेल की शासनाने खरोखरच आता बातम्या बघतोय आपण, विदर्भ मराठवाड्यामध्ये याच्यापेक्षा जास्त परिस्थिती बेकार आहे. तिथली तर अवस्था बेकारच आहे. त्याच्यापेक्षा त्या याच्याप्रमाणे आमच्याकडे थोडंसं कमी आहे, परंतु आमच्याकडे अशीच परिस्थिती आता होण्याची शक्यता, दाट शक्यता आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.